फक्त मा जिजाऊ यांना जन्म आज त्यांचा जन्मदिवस सर्व ओबीसी बांधवांकडून सगळ्या देशातील तमाम नागरिकांना मा जिजाऊ जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आज आम्ही हिंगोली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज ही या हिंगोली रेस्ट हाऊस बैठक आयोजित केलेली होती येणाऱ्या काळामध्ये ओबीसीची संघटना मजबूत करण्यासाठी या ठिकाणी आजची बैठक संपन्न झाली आहे या बैठकीमध्ये महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात आले आहे या बैठकीमध्ये हिंगोली जिल्ह्यात लवकरच एकवीस सदस्यांची कृती समिती तयार होणार आहे त्या समितीमध्ये सर्व पदाधिकारी तसेच काही नेत्यांचे त्या ठिकाणी समाविष्ट होणार आहे येणाऱ्या काळात ओ बी सीबद्दल जेही काही निवेदन असतील आंदोलन असतील मोर्चे असतील त्या ठिकाणी त्याची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे येणाऱ्या काळात हिंगोलीमध्ये या आमच्या ओबीसीच्या सर्व वा नेत्यांवर किंवा कोणत्याही नेत्यावर जर यामुळं राज्यात जर समजा कोणी जर खालच्या पातळीवर जर भाषा करत असेल तर ओबीसी शांत आता बसणार नाही ओबीसी त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे या ठिकाणी लवकरच आमचे OBC चे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांच्यावर जी खालच्या भाषेत शेवीगाळ जी चालू आहे जी त्यांना आरेतुरेची जी भाषा चालू आहे त्या भाषेचा विरोध लवकरात लवकर ओ ओबीसीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मोर्चेच्या माध्यमातून करणार आहेत आणि यानंतर मात्र ओबीसी जर त्यांनी जर, जर जे काही ज्या लोकांना शिक्षण नाही किंवा जे लोकांना बोलण्याची तमीज नाही आणि समाजावर वारंवार वारंवार ओबीसीच्या विरोधात आहेत त्यांना उत्तर देण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील ओबीसी आता शांत बसणार नाही ही या ठिकाणी भूमिका ठरलेली आहे नाही ओबीसी समाजाचा मोर्चा जो या समोर निघणार आहे आणि निश्चितच काढू परंतु ओबीसी समाजाच्या ज्या मोर्चामध्ये फक्त एक धनंजय मुंडे साहेब यांच्यावर होत असलेली खालची भाषा हे तर आहेच किंवा वंजारी समाजात किंवा ओबीसीचं धनगर असतील माळी असतील बंजारा असतील किंवा मायक्रो ओबीसी असतील यांच्यावर यांच्या समाजातील याचे अधिकारी असतील किंवा वकील असतील किंवा इतर जे शैक्षणिक व वर म्हणजे महत्त्वाचे पदाधिकारी या सामाजिक किंवा राजकीय मग याआधीसुद्धा मला वाटतं एक सहा महिन्याआधी किंवा वर्षाआधी छगन भुजबळ साहेब यांच्यावर एकेरी उल्लेख करून त्यांच्या वयाचंसुद्धा सुद्धा भान न ठेवता वयावर टीका टिप्पणी झाली त्यानंतर गोपीचंद पडळकर साहेब असतील त्यानंतर आपले पंकजदाई असतील आता आता दमानिया लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना जाऊन बारा वर्ष झाले तरीसुद्धा त्यांच्यावरही त्यांनी जे खालच्या पद्धतींची भाषा वापरून टीका केली हे या हे एक महत्त्वाचं आहे आणि ओबीसी समाजातील जे महामंडळ आहेत मग महाज्योती असेल त्याला अद्यापर्यंत वारंवार आम्ही आवाज उठून निवेदन देऊन शासन निधी देत नाही ल त्यानंतर शे मेंढी महामंडळ अहिल्यादेवी होळकर यांच्या नावे महामंडळ स्थापित करून त्यांनाही धनगर समाजावर अन्याय होत आहे त्यानंतर वसंतरावजी नाईक साहेब जे महाराष्ट्राचे अकरा वर्ष मुख्यमंत्री होते त्यांच्या नावाने महामंडळ स्थापन केलं परंतु ते महामंडळाला एक दमडी सुद्धा हे शासन किंवा या आधीचं शासनही न देता तसेच इतर मॅक्रो साठी केलेले महामंडळ आणि विविध जे आरक्षित मधी योजना असतील शिष्यवर्ती असेल ओबीसी समाजातील या विद्यार्थ्यावर अन्याय होतोय कुठलीही शिष्यवर्ती दिल्या जात नाही कुठल्याही महामंडळाला ना निधी दिला जात नाही म म्हणजे या या माध्यमातून जे ओबीसीची आर्थिकदृष्ट्या आणि जे शिक्षणाचे शिक्षणासाठी पात्र असलेले विद्यार्थी यांच्यावर होणारा अन्याय हे सुद्धा मुद्दे या मोर्चामध्ये ताकदीने आम्ही उठवू आणि या एवढं सांगतो की अधिकारी असतील किंवा राजकीय नेते असतील मग भुजबळ साहेब असतील पंकजदाई असतील धनंजय मुंडे साहेब असतील पढळकर साहेब असतील साहेब असतील किंवा ओबीसीतले बंजारा समाजातील नेते असतील या यानंतर जर काही विशिष्ट लोकांनी कुठलीही जात कोणत्या जातीच्या विरोधात नसतील मी पुन्हा एकदा सांगतो जातीची इथं भांडणंच नाहीत भांडणं फक्त हे अडगळीत पडलेले नेते ज्यांना कुठल्याही प्रकारचा अभ्यास नाही हे अभ्यास फक्त स्वतःचं राज राजकीय अस्तित्व साबित ठेवून पाहण्यासाठी महाराष्ट्राचं समाजात तेढ निर्माण करून भांडणं करण्या लावण्याचं काम करत आहेत आणि ह्याच नेत्यांना कुठंतरी प्रतिउत्तर देण्यासाठी हा मोर्चा निघेल एवढं मी सांगतो